नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये एकदा तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा आपण बदलापूरमध्ये आहे ना, आज आपण चाललो पुन्हा एका नवीन ठिकाणी. त्याचं नाव आहे कोंडाने लेणी. ती आहे कर्जतला. आता आम्ही बदलापूरला बरोबर पनवेलकर भूमीच्या इथे थांबलेलो नाश्ता वगैरे करायला. आता सगळ्यांनी आम्ही 3 बाईक आहेत आमच्याकडे, त्या बाईकने आज राहणार आहे कोंडाने लेणीला. लेणी गावामध्ये आहे, ते गाडी पार्क करून वरती अर्धा तासाला ट्रॅकिंग आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप आज धमाल मस्ती बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे सगळे आमचे रायडर आहेत बघा इकडे. हा एक अलिबागवरून आला rider.
थांब थांब ते.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
Left आहे, लेफ्ट आहे हा.
आता आम्ही पोहोचलो कोंडाने लेणीच्या पायथ्याशी. आता ते गाड्या पार्क केल्यात. आता इथून वरती जायचं चालत आपल्याला, ट्रॅकिंग करत जायचं आहे वरती.
मी गावचा इकडचा, त्यांना मार्गदर्शन. मगाशी नव्हतं व्हिडिओ मध्ये.
कर्जतून जवळ आहे, जवळ खूप आतमध्ये आणलं. गाडी चालून जाऊन कंटाळा आला.
जेवढा आतमध्ये असेल तेवढी चांगली लेणी.
चला जाऊया आता, बघू कशी लेणी आहे वरती.
जेवढा आत नाही तेवढे चांगली लेणी.
आता इथून ट्रॅकिंग आहे, चालतच जायचं आपल्याला.
हा आला होता तुझा फोटो टाक.
3 किलोमीटर वरती जायचं चालत.
काय हा एस्थेटिक सॉंग, एस्थेटिक. मग तुला पण घेतो लास्टला. मागून कोण एकदा निघाल्यावर मस्त आहे.
चला जंगल सफारी करायची, ट्रॅकिंग चालू आहे आमचं,
इकडं काढ काढ तू व्हिडिओ, हे सगळं दाखव ना.
चालू आहे.
तुझा ब्लॉग आता फेमस होणार आहे काही दिवसांनी. खूप कमी लोक आले तिथे. पब्लिकला जे बघायचं ना ते दाखव.
मॉडरेट टू हार्ड आहे रे भाई.
मित्रांनो, खूप टफ आहे वरती चढणं कोंडाने लेन. अर्ध्यात पण नाही पोचलो आहे, हालत खराब झाली, दम लागायला लागला.
मी याला घेऊन येतो.
बसलोय पण इथे येताना पाण्याच्या बॉटल सोबत घेऊन या. आम्ही मूर्खपणा केले, बॉटल ठेवले गाडी खालीमध्ये, गाडीमध्ये ठेवले बॉटल आणि चाललो आता. खूप हालत खराब झाली, पण जाणार वरती, तुम्हाला लेणी दाखवणार. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कसे व्ह्यू पण द्या आमच्या चॅनलला. एवढी मेहनत करून चाललो आहोत कोंडाने लेन्स तुम्हाला दाखवायला. इथं आम्हाला एक धबधबा भेटला आहे वरतून, पाणी आहे थोडंसं इथं, पण खूप गरम होत होतं, पण त्या थोडं पाणी आता फ्रेश झालं आम्ही, तोंडावर पाणी मारले. हा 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 मस्त वाटते, पण हवा लागते इथे.
आले काय?
आणि
थंड हो.
जाऊ.
खाली हो.
आता आलो आम्ही कोंडाने लेणीला. लेणीवरती इथून या पायऱ्या आहेत, खूप ट्रॅक करून यायला लागतो वरती,
अर्धा तास लागतो. जरा रे एकाने पकडा.
पण येताना खरंच पाण्याच्या बॉटलवर घेऊन येत जाऊ तुम्ही. फायनली आपण आता आलो आहे कोंडाने बुद्ध लेणीवर. हे बघा, माझ्या मागे इथे बघू शकता आपली बुद्ध लेणी आहे. आम्हाला बरोबर अर्धा ते पाऊण तास लागला वरती चढायला, ट्रॅक करायला. आणि मस्त एकदम वातावरण वरती, धबधबा वगैरे पडतोय तिकडे वरती.
आणि जीन्स काढून द्यायचं भिजायला कोण नव्हतं.
पूर्ण दगडात कोरले बघा अशी लेणी.
आता वॉटरफॉलचं पाणी थोडं कमी झालं आहे, पण पावसाळ्यात खूप पाणी असतं ते वरतून. पण थोडी येताना पावसाळ्यात येताना थोडं रिस्क आहे. मध्ये आम्हाला खूप असं आडवाटा लागल्या.
बसू नाही शकणार, उभा राहू शकतो.
हा, इथं मस्त हवा लागतो, थंडगार इथे. हे काय अशा आतमध्ये लेण्या कोरलेल्या आहेत, कोंडाने लेणी. इथे धम्मलिपी आहे बघा अशा असं
तुला तुला पहिलं ह्यांच्या काय ही बुद्धलेणी पुरातन काय पुरातन प्राचीन पवित्र पवित्र
संतांच्या बनवाली बामण
कुठल्या कुणाच्या काळातले कंस, मग तुला कंस लोक.
आता मला आत्ताच वाटतंय कणकणी.
हा पण चांगला आहे.
अरे भाई, या पोस्टचा काही हा फोटो
कुठला बघू रे, कुठला कुठला अरे
म्हणून घराच्या बाहेर पडलं चांगली गोष्ट आहे काही.
हा नको.
हा ना, तो चांगला, हा मस्त आलं.
हा चांगला आला.
हा बरं, हा फोटो आता दाखव, आता दाखव फोटो, आताच फोटो किती?
हा
चला अरे तू एकदा
समोर व्ह्यू बघा.
होय, कोण कुठं आला? थांबा.
हा, सगळे आता आराम करतात, बसले सगळे चढून चढून.
तर हे
मला सांगितले
हा
काय फोटो घेतोय? व्हिडिओ व्हिडिओ आहे. मग सांग ना, आम्ही परत सांग.
असं आहे.
मी
नाही, आराम करतात ते दाखवते सगळे बसलेत ते. <laughs> त्याला आता खाली उतरूया. आता उतरताना मी मोठा त्रास आहे.
माझा रुमाल पण इथं.
मी ह्याला घेऊन जातो खाली, याला टेन्शन नाही घेऊ, मी जाईल याला घेऊन.
<laughs>
सांस लो, लंबा लंबा सांस.
तर मित्रांनो, एवढी मेहनत करून आम्ही आलो इकडे कोंढाणे बुद्धलेणी बघायला. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला कोंढाणे बुद्ध लेणी.
माझ्या तोंडावर येतं.
आम्ही घेऊन येलो सांग
एवढी मेहनत करून आलो, एवढं मोटिवेशन दिले भावांनी. मला दम लागलेला तर
Struggle is real.
Struggle is real.
पण मी आलो आहे तुमच्या प्रेमाखातीर. तर आपल्या सगळ्या
बंधुभावाने
बंधुभावांना सांगायला विनंती आहे, जय भीम, की आपल्या भावाला सपोर्ट करा.
Support करा.
आता आमची दुसरी बुद्धलेणी झालेली आहे कोंढाणे. पहिली बुद्ध आणली झाली आमची भाज्या लेणी आणि कारला लेणी झालेली आहे. तीन झाली आहे, ही तिसरी लेणी आहे.
ही तिसरी, ते पण टाक पाहिजे तर.
ते आता आम्ही सगळे एक एक आम्ही तुम्हाला दाखवतो ना सगळ्या, जेवढं आपल्या बुद्ध लेणी आहेत ना ते दाखवणार.
भारतच्या लेण्या. अरे आबा आबा.
थोडा निवांत
तर आम्ही आलो इथे रोहित धाबा, इथे जेवायला बसलो आहे. कोंढाणा आला तर आता चाललो आहे आम्ही नेरळला. आम्ही इथे जेवायला थांबलो आहे. मी व्हेज थाली मागवले आणि ह्या लोकांनी त्यांना नॉनव्हेज मागवले. मी व्हेजिटेरियन आहे ना, आणि आता नॉनव्हेज खाणार आहे. माझी थाली आली. आम्ही तर रोहित धाब्यावर जेवायला थांबलो होतो. <clears throat> तर जेवलो आम्ही इकडनं. जेवण खूप छान होतं इकडे. तर जेवण आम्ही चाललो. इकडे थाळी सिस्टम पण आहे का. भिवपूर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे इकडे बघा.